आता सरकार हे आहे ते नोव्हेंबर पर्यंत आहे पुढं निवडणूक आहे माझी तुम्हाला विनंती आहे मी या जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं माझ्या साधू संतांच्या भूमी तुम्हाला जो काही सप्टे आता सप्टेंबरचे पैसे सोडलेत आमचीच मुलगी आदिती तटकरे त्या खात्याची मंत्री आहे आत्ताच येताना विक्रमला विचारा मी गाडी फोन लावला होता तिला आणि तिला सांगितलं की लवकर पैसे ते सगळे संपवा ते संपवले कि पुढचे पैसे सोडतो आणि मग तुम्हाला आचारसंहिता लागायच्या आत माझ्या मायमौलींना ऑक्टोबरचे नोव्हेंबरचे तीन हजार रुपये परत तुम्हाला पाठवतो तुम्हाला आचारसंहिता लागायच्या आत माझ्या मायमऊलींना ऑक्टोबरचे नोव्हेंबरचे तीन हजार रुपये परत तुम्हाला पाठवतो जस माझ्या रक्षाबंधनला आम्ही तीन हजार रुपये दिले महायुती सरकारनी दिले तसं भाऊबीज आहे भाऊ तसं भाऊबीज आहे भाऊबीजेला पण माझ्या बहिणीला माझ्या माय बाऊलीला मी खाली हाताने पाठवणार नाही तिला ओळणी देणार म्हणजे देणार हा माझा वाद आहे हे सांगायला मी जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं जातो माय सगळ्यांना सांगा घरी जाऊन काही काही घरामध्ये दोघींना पैसे येत आहेत अठरा जुने छत्तीस हजार वर्षाचे त्याच्यामध्ये बिल माफ केलंय त्याची दहा हजार रुपयाची बचत झाली मग अशी सांगितलं त्याच्या खात्यातनं सहा हजार मोदी साहेबांच्याकडनं सहा हजार ते बारा हजार रुपये आम्ही आमच्या बांधवांना शेतकऱ्याला देतोय अशा पद्धतीनं वेगवेगळ्या प्रकारे साठ ते सत्तर हजार रुपये हे एका कुटुंबामध्ये जात आहे हे काम फक्त महायुतीचं सरकारच करू शकलंय याची खुणगाठ मनाशी बाळ